साधी राहणी उच्च विचारसरणी असलेले आपले रामपूरकर बाबू यांच्याकडं आपण यांनी अतिशय मेहनतीनं केलेला गौरी गणपती देखावा बघायला आलेलो. हा गौरी गणपती देखावा आता आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम गौरी गणपतीचे आशीर्वाद घेऊया.
रंगावर गणपती मांडला होता.
हा संपूर्ण देखावा संत श्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्यावर आधारित आहे. अतिशय सुंदर अशी तुकोबा रायांची ही मूर्ती आहे. त्यांनी ह्याच भंडारा डोंगरावर बसून तपश्चर्या केली आणि त्यांना हा भंडारा डोंगर खूप खूप आवडायचा. अतिशय सुंदर असा हा देखावा भंडारा डोंगराचा इथं त्यांनी तयार केला आहे. तुकोबा रायांचे परम मित्र असलेले संताजी जन जगनाडे महाराज म्हणजेच संतू तेली असं संत असं त्यांना ओळखलं जायचं. यांनीच तुकोबा रायांचे सर्व अभंग यांनी यांनी लिहिलेले आहेत आणि यांच्यामुळंच आज आपल्याला सर्व अभंग हे वाचायला मिळतात. खूप छान अशा पद्धतीचं संत संताजी जगनाडे महाराज संतू तेली यांचा हा जिवंत देखावा त्यांनी इथं निर्मिती केलेला आहे. फार छान, पाहून मन एकदम प्रसन्न झालं. संत तुकाराम महाराजांना जीवनामध्ये अनंत अडचणींना सामोरे जावं लागलं. त्यामधील एक अडचण, एक संकट त्यांच्यावरचं आलेलं तेही देखावा इथं रामपूरकर परिवारांनी इथं दाखवलेला आहे. संत तुकोबा रायांनी जी लिहिलेली गाथा आहेत त्या सर्व गाथा या या इंद्रायणी नदीमध्ये हे सोडत आहेत आणि त्यांना आदेश देणारे हेच ते मंबाजी भट्ट यांच्या आदेशामुळे त्यांच्या गाथा या इंद्रायणी नदीमध्ये सोडलेल्या होत्या. आणि मुलांनो, अक्षरशः त्या गाथा बुडाल्यानंतर, त्या इंद्रायणी नदीमध्ये गाथा बुडाल्यानंतर अक्षरशः तेरा दिवसानंतर ह्या गाथा आपोआप इंद्रायणी नदीतून वर आलेल्या होत्या. आणि असे हे तुकोबा रायांचं एवढं वलय होतं, एवढी त्यांची देवावर श्रद्धा होती. खूप छान अशा पद्धतीनं हा देखावा निर्मित केलेला आहे. रामपूरकर परिवाराचे खरोखर मानावे तेवढे आभार आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी हे जे माहिती देणारा देखावा तयार केला, यामुळे विद्यार्थ्यांची श्रद्धा तुकोबा रायांवर अजून दृढ होईल. छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकोबा रायांची भेट सुद्धा देहू येथे झालेली आहे, हे सुद्धा या देखाव्यामध्ये आहे. पंढरपूरला जात असताना हा एक रिंगण सोहळा सुद्धा इथं देखाव्यामध्ये आलेला आहे. अतिशय तल्लीन होऊन संकीर्तन करत असताना कुणाच्या हातात वीणा आहे, कुणाच्या हातात टाळ आहे, मृदंग आहे, पेटी आहे, डोक्यावर तुळस ठेवलेली आहे आणि आणि खूप छान अशा पद्धतीचा हा रिंगण सोहळा हा इथं आपल्याला दिसत आहे. विठ्ठलाची भक्ती करत असताना त्यांनी अनेक यातना, अनेक त्रास सहन केले आणि त्यांनी सदैव सर्वांना शुभेच्छा आणि आशीर्वादच ते देत राहिले आणि याचाच परिणाम म्हणून सगळ्यात शेवटी संत तुकोबा रायांना सदेह वैकुंठाला नेण्यासाठी विमान प्रकटले होते आणि हे तुकोबा राय हे याच विमानाने वैकुंठवासी झाले आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचा हा देखावा पाहून मन अगदी प्रसन्न झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला महाराष्ट्र हा संतांचा संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमधील तुकोबा रायांच्या जीवनचरित्रावर आधारित, त्यांच्या अभंगावर आधारित अशा पद्धतीचा हा जो देखावा आहे, हा देखावा पाहून खरोखर धन्य धन्य झालोत आम्ही. शेवटी तुकोबा रायांनी जाता जाता असं सांगितलं, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा. खरोखर खूप खूप धन्यवाद रामपूरकर बाबू आणि त्यांच्या परिवाराचे. नूतन विद्यालयामध्ये खरोखर चोवीस तासातून वीस तास सेवा करणारे बाबू, हे एवढं सगळं करण्यासाठी तुम्ही जे वेळ काढलात ते आणि हे जे अप्रतिम असं ह्या छोट्याशा खोलीमध्ये तुम्ही हे जे केलंय ते खरंच सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.